आज लई वजन आहे. आज लई जड आहे बॅग. मित्रांनो, मला प्लेटमध्ये चहा प्यावा लागतोय, कारण कपमध्ये चहा गरम राहतो ना, म्हणून आता प्लेटमध्ये थंड करून पटापटा चहा पितो, जेणेकरून शाळेत लवकर जाता येईल. आणि तसं पण आता मला आज झालं आहे लेट शाळेत जायला. पटापटा चहा पितो आणि मग तुम्हाला शाळेतून आल्यावर भेटतो. बाय. मित्रांनो, आज परत एकदा मसाला पापड आहे. मम्मीने सगळं मसाले पापडाचं सारण आणलं आणि पापड आणले तळून. आता सगळं एकमेकांवर टाकायचं आणि खायचं. मित्रांनो, खायला या मस्तपैकी. मस्तपैकी खातोय, टी व्ही बघता बघता खातोय मस्तपैकी. खाताना मग भेटतो. मित्रांनो, आता मला फक्त घालायचं आहे त्याचं जॅकेट. मी खालती फुल रेडी झालो आहे, तर फक्त जॅकेट घालायचं आहे. पटकन जॅकेट घालतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओ my God, jacket पण घेतलं आहे मित्रांनो. जॅकेट एकदा धुतलं पाहिजे मला मॅच नंतर. हे घाण झालं, बघा, घाण वगैरे झालं जरासं, हिरवं आहे ते. मागं मी आणि पप्पा गेलो पीठ आणायला त्या क्लासवरून तसाच, तर त्यांना सगळीकडे पीठ पीठ झालंय. हे घातलं की एकदम वेगळंच वाटतं, एकदम वेगळीच फिलिंग येते. कॅमेरामध्ये लेट शो होतोय. फुल केस वगैरे नीट केली. आता मी निघतो क्लासला. सध्या आम्ही आहोत शाळेला.
तुम्ही पाहू शकता मी हे
पावलट. मित्रांनो, आमची शाळा बघा तुम्ही फक्त रात्रीची.
आमची शाळा आहे रात्री गुड नाईट. रात्रीच्याच हे चाले त्या शाळेत होतोय.
हॉल आहे हा आमचा. फुल कॅमेरा कॅमेऱ्याच्या नगराने खाली आम्ही.
चोरी करायला आता.
काय आलो नाही, छत्री आणि मॅट ठेवायला आलतो आपलं खेळतो ना तो. मित्रांनो, आता अनिकेत जे काही बोलला ते सिरियसली घेऊ नका. त्याचं नाव अनिकेत आहे. तो जे काय आता बोलला ते सिरियसली घेऊ नका. आता मी निघालोय क्लासवरून सुटून लगेच डोलो सिक्स फिफ्टी आणायला. पप्पांना बरं नाही म्हणून डोलो सिक्स फिफ्टी आणायला चाललोय. पाऊस पडतोय, तुम्ही बघू शकता. इथला लाईटी पण बंद आहेत एकतर.
हो ना, अर्ध
थांबा, चटणी द्या बघू. कसली चटणी ही?
पापड पाहिजे का? ही कालची चटणी आहे, थोडीशीच घे.
नको, कालची आहे. नको बाबा, रात्रभर त्याचा वास राहिलेला तोंडाचा.
हां, पापड पाहिजे का? नको ना?
नको, थोडासा द्या.
त्यांच्या ह्याच्यातून घे.
काय पापड दिलाय, वा किती पापड दिला हो.
हा बरोबर आहे.
एवढा पापड खाल्ला तर कसं व्हायचं, ॲसिडिटीच व्हायची की मला पूर्ण. बापरे, एवढा पापडाने ॲसिडिटी होईल. तसं काय काय आहे आज? डाळ, चपाती, चटणी, पापड, भात तर असेलच. ठीक आहे, चला जेवायचं आता पटापटा. तर तुम्ही प्रत्येक रूममध्ये बघा, इथं पप्पा आणि अण्णा, अण्णांचं डोकं दाबतात पप्पा मस्तपैकी.
दाखव ना मस्त.
इथं अण्णांचं डोकं दाबतायत,
त्र्यंबक बघा व्हिडिओ शूट करतोय. हा, त्र्यंबक व्हिडिओ शूट करतोय.
अण्णांचं डोकं दुखतंय म्हणून पप्पा डोकं दाबतायत. बघा मी
त्र्यंबक. हा.
या रूममध्ये काहीतरी वेगळं. आता थांबा, आता आपण बाहेर जाऊन किचनमध्ये बघूयात. बाहेर आहे टी व्ही बघतायत. इथे मम्मी भांडी घासतीये, शायनिंग मारत मारत काहीतरी खाती पण आहे मम्मी एकटी एकटीच, पोटात दुखणार तुमच्या. काय आहे मला नको ते घी बी काय. वा, कशात पण काय पण लपवून ठेवता. हे भारी आहे. थांबा या आता द्या. खातो पटापटा. शाळा आज उचलत होतो मी बघितलं ना, प्रत्येक रूममध्ये काहीतरी वेगळं चालू आहे. बाहेर टी व्ही चालू आहे, तिथं पप्पा अण्णाचा डोका दाबतायत, मम्मी आपल्या एकटं काय खातीये, आता मी पण खातोय. मित्रांनो जरा दूध पिऊयात आपण, तुम्ही तुमचं घेऊन या. मित्रांनो मी माझं घेऊन जातो, पप्पांचं ठेवलंय मी तिथं. पटापटा दूध पितो. मित्रांनो तुम्हाला वाटतंय का हा व्हिडिओ फ्रंट कॅमेराने शूट होतोय असं वाटतंय का तुम्हाला जरा तरी? चांगली ना क्वालिटी, मग विषय आहे का? ओ पप्पा बाहेर ठेवलंय, लवकर या. थंड दूध प्यायची मित्रांनो मजाच वेगळी असते. थंड दूध पिलं की डोकंदुखी थांबतं. खूप भारी आहे डोक्यादुखीसाठी उपाय. थंड दूध प्यायचं साखर मिक्स करून, साखर टाका, मध टाका, तूप टाका, काही पण टाका, प्यायचं. दूध दूध हे पूर्ण अन्न बोलतात, पण हे सगळ्यांसाठी लागू नाही होत. ज्यांना वात वातीचा त्रास आहे, अजून कसला त्रास आहे बरं. ओ मम्मी दिवशी त्या व्याख्यानात काय काय सांगितलेलं, वात आणि त्यामुळे तीन प्रकारचे लोक सांगितलेली बरोबर ना ते व्याख्यानात.
हा?
एक पित्तावाली, एक वातेवाली आणि दुसरी तिसरी तिसरी कशी होती?
ओ मम्मी, तिसरा कशा प्रकारची होती? मित्रांनो मला आठवत नाही, तीन प्रकारची होती. त्यातल्या म्हणजे पूर्ण अन्न हे फक्त आहे ना ह्यांच्यासाठी आहे, ज्यांना पित्ताचा त्रास आहे ना त्यांच्यासाठी दूध हे पूर्ण अन्न आहे.
घ्या की. हा मग थंड दूध प्या ना.
कोण कोण सांगितलेलं आहे बघा, वातवाले आणि अजून एक कोणतरी होते ना ज्यांना दूध हे पूर्ण अन्न नाही. किती आवाज यांचा.
म्हणजे
त्या दिवशी सांगितलं ना व्याख्यानात की बाबा दूध हे पूर्ण अन्न, लोक बोलतात पूर्ण अन्न आहे पूर्ण अन्न आहे, पण ते काहीच लोकांसाठी आहे ना.
स्टोन. हा, कफ कफ.
हां, कफ प्रकारची लोक आणि वात प्रकारच्या लोकांसाठी हे पूर्ण अन्न नाही आहे. ज्यांना पित्ताचा त्रास वगैरे असतो त्यांच्यासाठी हे पूर्ण अन्न आहे. त्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी हे प्यायला पाहिजे, त्यांचं पोट लगेच भरेल.
दूध दिलं नाही त्यांना.
मी तिथे टेबलावर ठेवलेलं, त्यांची मर्जी आता.
हे घ्या.
त्यांना प्यायचं नव्हतं तर मी काय करू शकत नाही.
दे इकडं ते. क्लासमध्ये काय शिकवलं आज योगामध्ये?
जे नेहमी शिकवतात.
बघितलं कशी उत्तरं देतो.
काय
क्लासमध्ये काय शिकवलं विचारलं तर बोलतो जे नेहमी शिकवतात.
सांग ना सरळ काय शिकवलं?
मॅथच्या आसनांची प्रॅक्टिस घेतली बस.
किती तारखेला आहे मॅच?
कधी बरं? सत्तावीस अठ्ठावीस. सत्तावीसला मुलींची, अठ्ठावीसला मुलांची.
हा
सात ते अकरा.
कुठे येतोस?
योगाची सुरुवात कुणी केली माहिती आहे का?
महादेव.
महादेव.
कुणी?
महादेवच ना, महादेव हे योगाचे जनक असं म्हणतात.
हा काय?
I think so. हां बरोबरच.
ते ह्याचे पण आहे ना, नृत्याचं पण आहे ना, नटराज म्हणून पण ओळखलं जातं ना?
ना ते माहिती नाही.
योगाबद्दल काय सांगितलंय त्यांच्या ह्याबद्दल?
मी ऐक मी लक्षात ठेवतो तेवढ्या पुरतं. मी लक्षात राहतं पण मी विसरून जातो ते. नाही राहत माझ्या लक्षात. नाही लक्षात काल वाचलेलं उत्तर पण माझ्या डोक्यात राहत नाही. जेवढं योगा करतो, मला मेडिटेशन करायची गरज आहे. मी फक्त आसनं करतो.
मग करायचं ना मग. सकाळी लवकर उठतोस पाच वाजता, मग अभ्यास करायचा.
तेव्हा अभ्यास करतो. पाचला नाही उठत मी, साडेपाचला उठतो. माझी असं सांगतो, साडेपाचला उठतो.
मग साडेपाचला उठतोस, मग दहा दहा मिनिटं जरा मेडिटेशन करायचं.
दहा मिनटं मला दहा मिनटं मला आवराआवरीत जातात. मग दहा मिनटं तिथे येऊन बसतो, तितक्यात सहा वाजतात. मग परत जावा, ती बादली भरायला लावा, मग फ्रेश व्हा.
एक मिनिट, तुझी बादली मी आणते.
नाही आणत तुम्ही. मी याला भरायला लावतो, मीच आणतो बादली माझी.
ठीक आहे, आता उद्यापासून बघू आपण.
हा बघू ना, आज कोणी आणली बादली? परवा कोणी आणलेली? तुम्ही काल आणलेली.
मीच आणली होती.
आज तुम्ही आणलेली?
आज मी नाही आणली, काल मीच आणली होती.
मम्मी बोललेलो का तुम्ही? का बरं उठव बाळा मला.
सकाळी सकाळी उठतोयस तर डेलीचं ते रुटीन ठेव ना मेडिटेशनचं.
करायचंय बाबा, करायचंय उद्यापासून.
कधी करायचंय?
उद्यापासून.
माझ्या शाळेचा कप तुमच्याकडे आहे का? तुमच्या ग्रुपचा?
आमचं येईल पुढच्या पुढच्या वर्षी.
हे बघा, माझ्या शाळेचा ग्रुपचा गेट टुगेदर झाला त्याचा.
नाही दिसत त्याच्यात.
असू दे ना, माझे फ्रेंड सगळे बघत असतील.
काय नाही, काय नाही, काय नाही. शाळा आहे ती.
असू दे ना, आमची शाळा वनिता विकास शाळा.
आमचे गुरुकुल आहे बाबा, आम्ही एकमेव गुरुकुलचे विद्यार्थी.
अरे गुरु.
मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे दहा पन्नास झालेत. मी येऊन मस्तपैकी बसलो बेडरूममध्ये, झोपायची तयारी चालू आहे. क्लासवरून आलो आहे थकून मस्तपैकी, मस्तपैकी नाही थकून आलो आहे, थकून आलो आहे क्लासवरनं. तर झोपतो. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा हा व्लॉग आवडला, व्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye bye.